लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेवरील मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार, आदिती तटकरे यांनी दिली महत्त्वाची माहिती. तर बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका ताईंनो, अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ठीक आहे, नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि एकच रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत काय महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. महायुती सरकारला प्रचंड बहुमत मिळवून देणाऱ्या लाडकी बहीण योजनेवरून सध्या नवा वाद निर्माण झालेला आहे. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा स राज्य सरकार राज्य सरकारी ज्या कर्मचारी आहेत त्या महिलांनी घेतल्याचे समोर आलेले आहे. बघा, हजारो महिला सरकारी कर्मचाऱ्यांनी गैरफायदा घेत या योजनेच्या पैसे लाटल्याचे उघडीस आले आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही लाडकी बहीण योजनेची चूक झाल्याचे म्हटले आहे. बघा, अजित पवारांच्या विधानसभेनंतर विधानानंतर विरोधकांनी पुन्हा एकदा या योजनेसंदर्भात मोठा ज्या लाडक्या बहिणींना आश्वासन देते की ही योजना बंद होणार नाही, सरकारी काम करणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे जानेवारी महिन्यातच समजले होते, तेव्हाच त्यांचे पैसे थकवले होते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात आहेत. महायुती सरकारच्या काळातील ही योजना आहे, ही योजना बंद होणार नाही, मे महिन्याचा हप्ता लवकरच दिला जाईल असे आदिती तटकरे जे मॅडम आहेत त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढ्याच तीन चार गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत ताईंनो. अतिशय महत्त्वाची, महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका विचारायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. पुढे बघा, त्या संदर्भात कारण शोधायला सांगितलेले आहेत असेही आदिती तटकरे मॅडम म्हटलेले आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा राज्य सरकारी कर्मचारी महिलांनी घेतलेल्या तक्रारी आल्यानंतर एक लाख साठ हजार पाचशे एकोणसाठ महिला पुरुष कर्मचाऱ्यांनी तपासणी केली असता दोन हजार सहाशे बावन्न महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचे पैसे लाटल्याचे उघडीस आलेले आहे. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असेही शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलेले होते, परंतु तरीही त्यांनी अर्ज भरले आणि लाभही घेतले. त्यात वर्ग त्याचा जो फायदा आहे त्यात तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, वर्ग तीन व वर्ग चारच्या ज्या महिला आहेत बघा, ज्यांना भरघोस पेमेंट आहे, चांगल्या पगारी आहेत, त्यांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि समावेश आहे. आणखी सहा लाख कर्मचाऱ्यांनी या अशाच पद्धतीने तपासणी केली जाणार आहे असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आठ लाख पंच्याऐंशी हजार महिलांनी नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना अशा दोन्ही योजनांचा आर्थिक लाभ घेतल्याचे तपासात आढळून आलेले आहे. बघा, दोन दोन तीन तीन लाभ घेत आहेत महिला. आणि पुढे बघू शकता तुम्ही की तुम्हाला जो आता पंचवीस तारखेला हप्ता जमा झालेला आहे बघा, इथं सॉरी इथं तीन अकराला जमा झालेला आहे पंधराशे, ठीक आहे. पंचवीस तीनला झाला होता तुम्हाला पंधराशे आणि चोवीस एकला झाला होता तुम्हाला पंधराशे. तसेच सव्वीस बारा दोन हजार चोवीसला तुम्हाला इथं बघू शकता पंधराशे जमा झाले होते. तर अशा प्रकारे तुम्हाला लाडकी बहीण तीन हजारसुद्धा आलेले होते ते आठ दहा. तर आता तुमचे जे पंधराशे आहेत पंधराशे आहेत तीन हजार आहेत, तर ते तुम्हाला लवकरात लवकर अकाउंटमध्ये जमा होणार आहेत बघा. तर अशा प्रकारे बघा, जे राज्य सरकारी कर्मचारी महिला होत्या तर त्यांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघडीस आले आहे. जी त्यांची तपासणी मोठ्या प्रमाणावर आढळून आलेली आहे, त्यामुळे तपासणीमध्ये वेळ लागत आहे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर यायला. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, लवकरच तुमचे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, बाकी ज्या महिला आहेत त्यांना जमा झालेल्या आहेत, तुम्हाला पण लवकरात लवकर जमा होतील. तर अशा प्रकारे बघा, लाडक्या बहिणींना ही मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज असते, मोठी आनंदाची बातमी आहे बघा, सर्वात मोठी गुड न्यूज. तर पुढे बघू शकता, अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत ही प्रक्रिया स राबवली जात आहे. या प्रक्रियेत सेवाधार्थमधील जवळपास दोन लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे बावीसशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी केल्याबाबत जानेवारी आणि फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आले असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जांची पडताळणी ही मोठ्या प्रमाणावर केलेली आहे. बघा, जी तुमची अर्ज पडताळणी प्रक्रिया आहे ती जोरात चालू आहे. कारण बघा, यात एवढ्या महिला सापडलेल्या आहेत, बावीसशे एकोणसाठ प्लस जास्त महिला राज्य सरकारी कर्मचारी महिला सापडलेल्या आहेत. त्यांनी लाडकी बहीण योजनेचे पण फॉर्म भरलेले होते आणि ते सरकारी कर्मचारी आहेत. नियमात सांगितले होते की सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, परंतु तरीसुद्धा त्यांनी हे पैसे लाडक्या बहिणीचे पैसे उकळलेले आहेत. बघा, अशा प्रकारे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर सर्वात नवीन आणि लेटेस्ट अपडेट पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडक्या बहिणींना लवकरच आता जो एकवीसशे रुपये हप्ता आहे तो पण येणार आहे. परंतु आता जो सध्याचा हप्ता आहे तो काहींना तीन तीन हजार रुपयेसुद्धा आलेले आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये त्यांनी कळवलं की सर आम्हाला तीन हजार रुपये आले, बाकीच्यांना पंधराशे रुपयेसुद्धा आलेले आहेत. बघा कोणाला कोणत्या जिल्ह्यात कोणत्या कोणत्या जिल्ह्यात सुद्धा जमा झालेले आहेत पैसे, परंतु आपल्या जे जळगाव डिस्ट्रिक्ट आहे, जळगाव डिस्ट्रिक्टमध्ये पण लवकरात लवकर तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत तर त्यांनी हो म्हणून पाठवा आणि ज्यांना ज्यांना आलेले नाहीत तर त्यांनी नाही म्हणून पाठवा. लाडकी बहीण योजनेचा जो तुमचा अकरावा हप्ता आहे तो अकरावा हप्ता उशीर होण्याचे कारण तुम्हाला मी सांगितलेच होते की राज्य सरकारी कर्मचारी महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्ज छाननी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि यातच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की ही योजना बंद होणार नाही, ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार आहोत. बघा जोपर्यंत आमचं सरकार आहे, आघाडी सरकार. परंतु बघा त्यांनी जे तुमचं एकवीसशे रुपयाचं जे आश्वासन दिलेलं होतं तर ते त्यांनी अजून पूर्ण केलेले नाही. आणि लाडकी बहीण तोच प्रश्न विचारत की आम्हाला एकवीसशे रुपये कधी जमा होणार आहे, तर लवकरात लवकर तुम्हाला एकवीसशे रुपयेसुद्धा जमा होतील आणि ही योजना कोणीही बंद करू शकत नाही असं सुद्धा शिंदे साहेबांनी सांगितलेलं होतं. बघा तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे. आतापर्यंत तुम्हाला टोटल टोटल तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला अकाउंटमध्ये जमा झालेले होते. ठीक आहे, तर तुमचा लवकरात लवकर जो अकरावा हप्ता आहे तो सुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहे. तर लवकरात लवकर तुम्हाला अकरावा हप्ता जमा केल्याची जी बातमी आहे मी तुम्हाला देणारच आहे. जशी बी नवीन बातमी, नवीन गुड न्यूज येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा बी स्किप करत नका चला. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती असते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी नवीन बारीक सुरीक नवीन अपडेट असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न सर्वप्रथम करत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका विचारायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.